नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तीन ते नऊ तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस जो तो राहणार आहे ते आपण आपल्या चॅनलमध्ये पाहणार आहोत. आणि आजचा जो हवामान अंदाज आहे तो Panjabrao Dakh यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यांचा हवामान अंदाज जो आहे तो आपण आपल्या चॅनलमध्ये सविस्तरपणे तो पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे डेली अपडेट जे ते हवामान अंदाजाचे तुम्हाला हवे असतील एकदम फ्रीमध्ये, ते सुद्धा व्हॉट्सअपवरती, तर तुम्हाला बघा काय यायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन करतात त्याला जिथे स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करायचे. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, मागच्या दहा बारा दिवसात राज्यातील कोकणमध्ये, महाराष्ट्राच्या घाटमाथा परिसर आणि विदर्भातील मुसळधार पाऊस झाला आहे आणि जवळपास गेल्या एका पंधरवाड्यापासून राज्यात पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे आणि पावसाने महाराष्ट्रातला अक्षरशः झोड झोडपून जिथे काढले आहे. मुंबई आणि पुण्यात पावसाचे विकराळ स्वरूप पाहायला मिळाले. एकीकडे मुंबईची तुंबई झाली होती तर पुण्यातही पूरजन्य परिस्थिती जेथे निर्माण झाली होती आणि राज्यात ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचले होते. मुंबई पुण्यासारखीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापुरातही पाहायला मिळाली. विदर्भातील पावसाचा जोर काहीसा असाच होता. विदर्भातील गडचिरोलीमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळाला आणि आता अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांचा एक नवीन हा अंदाज जो तो समोर आला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील पाच दिवस मराठवाड्यात फक्त पावसाची भरभूर पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मराठवाड्यात पुढील पाच दिवस पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे आणि तथापि राज्यात पाच पाच जे ते ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे आणि या काळात राज्यात दररोज भाग बदलत पाऊस पड जो तो पडणार आहे असं ते म्हणत आहे. तर काही भागात रिमझिम आणि काही भागात मुसळधार ते अतिवृष्टी असा पाऊस जो तो पडणार आहे असं पंजाबरावांनी यावेळी जाहीर केले आहे. आणि या कालावधीत राज्यातील कोकण पूर्व आणि पश्चिम विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार आहे. मराठवाड्यात मात्र पावसाचे प्रमाण काहीसे कमी राहणार अशी शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे. एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मुंबई आणि पूर्व तसेच पश्चिम विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पंजाबरावांनी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तथापि या भागात या सदर कालावधीमध्ये रोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. पंजाबरावांप्रमाणेच भारतीय हवामान खात्याने काही तज्ज्ञांनी देखील राज्यातील तीन ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. हवामान खात्यातील तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे खानदेश वगळता संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये आजपासून दोन दिवस म्हणजे एकतीस जुलैपर्यंत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि या भागात मात्र एक ऑगस्टपासून पावसाचा जोर हा वाढणार आहे. तसेच मराठवाडा विभागातील तीन ऑगस्टपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार या खानदेशातील तीन जिल्ह्यांमध्ये आणि पूर्व तसेच पश्चिम विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत जिथे मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची जे शक्यता आहे. कोकणात मात्र आणि जोरदार पाऊस पडणार आहे आणि कोकणातील सर्वाच्या सर्व सात जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि असेच जेथे हवामान खात्यातील तज्ज्ञांनी व्यक्त जिथे केलं आहे त्यांनी त्यांचं मत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.